ॲट्रॉसिटी कायदा अधिक कडक करण्यात यावा, ॲट्रॉसिटी ॲक्टसाठी स्वतंत्र न्यायालय व स्वतंत्र यंत्रणा निर्माण करण्यात यावी, ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात स्वतंत्र आरक्षण द्यावं, यासह अनेक मागण्यांसाठी एकोणीस जून रोजी बहुजन क्रांती मोर्चा हा विट्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. एकोणीस जून रोजी दुपारी बारा वाजता यशवंतराव चव्हाण पुतळा येथून या बहुजन क्रांती मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि या मोर्चासाठी हजारोच्या संख्येनं बहुजन बांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन संजय कुमार भिंगारदेवे आणि सर्वच आयोजकांनी केलेलं आहे.
मी संजय कुमार वसंत भिंगारदेवे, बहुजन क्रांती मोर्चाचा खानापूर तालुका संयोजक म्हणून या ठिकाणी मी काम करतोय. विट्यामध्ये एकोणीस जून दोन हजार सतराला सोमवारी आपण बहुजन क्रांती मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. या बहुजन क्रांती मोर्चासाठी जिल्ह्यातून सर्व बहुजनांनी एकत्र येऊन या मोर्चाला सर्वांनी पाठिंबा द्यावा असं या ठिकाणी मी आपल्या सर्वांना आवाहन करतोय.